तर हे बघा मित्रांनो, चालू आहे धोत्रे कापणं. देवांश कापतोय, मी पण घेतो वेळ आता, पटापटा कापून घेऊ, दिवस थोडा राहिला. मग देवांश हाय कर. हे बघा मित्रांनो, अजून एवढे राहिले काढायचे. शेणखत आणलेलं आहे. चला असे छोटे छोटे बोंड आलेले आता, म्हणजे त्याच्यात बी असतं मंडळी, तर त्याच्याकरता ते उपटणं लावले आता.
देवांश दमला आता, झोपला आता देवांश. थंड झालं वातावरण संध्याकाळचं.
पप्पा एक नंबर आलता.
तर हे बघा मित्रांनो, अर्ध अर्ध झालेलं आहे आता कापून. आता निघायचं आहे घरी, पाणी वगैरे पिऊ. आणि देवांशला पण लय भूक लागली आता. देवांश येड्यावानी करू राहिला. त्या भुसापर्यंत झाले ते बघा मित्रांनो, तिथून पलीकडे राहिले आता काढायचे. आता उद्या येऊन लवकर काढून घेऊ तेवढे
पप्पा का म्हणले और
धोत्रे, ते धोत्रे काटे काढून घेऊ ना तेवढे उद्या.
हा.
बरं चालेल, मग जाऊ आता घरी. आता थोडं काम करू म्हटलं. 4 वाजता गेलो होतो शेतामध्ये आणि तुम्हाला दाखवलं ते तेवढं जे गव्हाचं शेत आहे त्याच्यामध्ये जे धोत्रे झाले होते तर अर्ध्यावरती काढून झाले मित्रांनो ते. आता काही उद्या काढू. आणि आता एक शर्ट कापून घेतलेला आहे. काही ऑर्डर गेलेले आहे आणि काही आता 25 तारखेचे आहे, 4-5 ड्रेस. तर हे बघा मित्रांनो, आज जेवणामध्ये संध्याकाळच्या तिखट वरणामध्ये चकोल्या आहेत, बघू शकता तुम्ही, सुंदर अशा चकोल्या. आणि आता या जेवायला सर्वजण जेवण करून घेऊया. हे बघा मित्रांनो, आपला शर्ट <clears throat> शिवून झालेला आहे. थोडा मध्ये थोडा वेळ ब्रेक घेतला होता मी, जेवण करायला गेलो होतो, त्यामुळे थोडा उशीर झाला. तर चला आता आपण झोपून राहू, 10 वाजलेले. आपण झोपायला वरती जाणार आहे धाब्यावरती. खाली खूप गरम होतं मित्रांनो.
आणि आता लाईट बंद करून टाकावं लागेल. हे जे सिमेंटाचे घरं असतात ना, दिवसभर खूप तापतात आणि रात्री खूप गरम तर खाली खूप उकडतं. त्यामुळे म्हटलं चला वरती जाऊ. शांत असं वातावरण आहे आणि छान अशी हवा पण लागते वरती. तर म्हटलं वरतीच झोपत असतो मी. मला सोबती देवांश येत असतो, परंतु आज तो लवकर झोपला बिनजेवताच. आणि हे बघा मित्रांनो, हे आमचं भवानी आईचं मंदिर छान असं दिसत आहे. तर चला मित्रांनो, सर्वांना शुभरात्री. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणून कमेंट पण करा मित्रांनो, म्हणजे मला समजेल की व्हिडिओ कसे काय बनत आहेत. चला तर धन्यवाद मित्रांनो, शुभरात्री, बाय बाय.